नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मंडळी, आजचा विषय आहे की कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. अनेक जणांनी मला फोन करून विचारलं की तुम्ही कर्जमाफीबद्दल एखादा व्हिडिओ बनवा. सध्या शेतकऱ्यांना फोन येत आहेत, बँकांमधून फोन येत आहे की तुम्ही कर्ज भरा, कर्जाचं रिन्युअल करा वगैरे. आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक शेतकरी असे आहे की त्यांना ते कर्ज भरणं शक्य नाही. दुसरी अशी महत्त्वाची गोष्ट आहे का तुम्हाला माहिती आहे का मागे दुष्काळ पडला होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे जे कर्ज आहे ते त्यांना भरता आलेले नाही. आता शेतकऱ्यांची परिस्थिती बघितली तर कर्जमाफी होणं हे अतिशय गरजेचं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे का मागच्या वेळेला शेतकऱ्यांचा प्रश्न म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला कांदाचा जो प्रश्न होता निर्यात शुल्काचा, तर शेतकऱ्यांनी जे काही मतदान केलं त्यामुळे सत्ताधारी पक्षाला सपाटून मार खावा लागला. लोकसभा निवडणुकीमध्ये कांद्याने सत्ताधारी पक्षाला धडा शिकवला आणि त्यांचे खासदार अतिशय कमी प्रमाणामध्ये महाराष्ट्रातून निवडून आले. याचा बोध घेऊन तरी सरकारने योग्य ते निर्णय घ्यायला पाहिजे होता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की शेतकऱ्यांनी कर्ज का भरावं, कारण जेव्हा निवडणुका होत्या त्यावेळेला सर्व पक्षांनी आश्वासन दिलेलं होतं की आम्ही कर्जमाफी करणार आहेत. एवढंच नाही तर कर्जमुक्ती करू, असा एकही पक्ष नाही का त्याने म्हटलं नाही की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घेतली असेल तर ती म्हणजे बी जे पीच्या अजेंड्यामध्ये जर बघितलं तर सर्वप्रथम महत्त्वाचा मुद्दा होता तो कर्जमाफीचा, शेतकरी कर्जमुक्तीचा विषय होता. आणि एवढंच नाही तर ही जी कर्जमाफी होती आम्ही ती करणारच असे सर्व पक्ष सांगत होते. निवडणुकीपूर्वी अजितदादांना प्रश्न विचारला होता का तुमचा शेतकरी कर्जमाफीला विरोध आहे का, तेव्हा अजितदादा चिडले होते. ते म्हणाले माझा तसा काही विषय नाही आहे. आणि त्यानंतर एकनाथ शिंदे असतील किंवा आपले फडणवीस साहेब असतील यांना जर विचारलं तर ते सर्व सांगायचे का आमचं सरकार आल्यावर आम्ही कर्जमुक्ती करू. आणि एवढंच नाही तर जेवढे काही जे पक्ष होते त्या सर्व पक्षांनी कर्जमाफी आम्ही शेतकऱ्यांची करू. त्यानंतर जर तुम्ही लोकसभेचा जो महत्त्वाचा मुद्दा बघितला असेल तर तो हा होता की लाडकी बहीण योजना आणि शेतकरी कर्जमाफी. आता मला सांगा का शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल? आता शेतकऱ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती रोष असतानाही सत्ताधारी पक्षाला मतदान का केलं? कारण त्यांना माहिती होतं की केंद्रामध्ये एक एका पक्षाचं सरकार आहे आणि त्याच पक्षाचं सरकार जर महाराष्ट्रात आलं, भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं की पहिल्या तीन महिन्यामध्ये आम्ही काय करणार, म्हणजे निवडून आल्यानंतर तीन महिन्यामध्ये आम्ही रोडमॅप तयार करणार आणि काय काय करणार याची आम्ही घोषणा करणार. आता मंडळी इतके दिवस होऊन गेले तरी अजून कोणीही काही केलेलं नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट बघितलं असेल तर आत्ता सध्या महाराष्ट्राचं वातावरण काय आहे तर अतिशय गढूळ झालेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळे विषय आहे. निवडणुकीपूर्वी सर्वजण म्हणत होते की आम्ही कर्जमाफी करणार, कर्जमुक्ती करणार. आता मात्र कोणीही कर्जमाफी करा किंवा कर्जमुक्तीबद्दल बोलत नाही.
अजितदादांना विचारलं तरी ते चिडतात, कृषी मंत्र्यांना विचारलं माणिकराव कोकाटे त्यांना ते सुद्धा त्याच्यावर चिडतात, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसुद्धा याबद्दल काही बोलत नाही, आपले जे देवेंद्र फडणवीस आहे राज्याचे मुख्यमंत्री ते सुद्धा याबद्दल ठोस काही सांगत नाही. आता शेतकऱ्यांनी जर या सरकारला मोठ्या मताधिक्याने निवडून दिलेला आहे तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय हा ऐरणीवर आणला गेला पाहिजे. आता सध्याचे असा विषय चालू आहे की जे विरोधक मंडळी ते सुद्धा कुठल्याही प्रकारचा आवाज उठवताना दिसत नाही आणि सत्ताधारी पक्षसुद्धा कर्जमाफीबद्दल बोलताना दिसत नाही. आता अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर त्याच्यात विषय काय चालू आहे, संतोष देशमुख हत्याकांड, धनंजय मुंडे यांचा राजीनामा याविषयी जास्त चर्चा चालू आहे. त्यानंतर माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा वगैरे असे विषय चालू आहे. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय असेल तो तो शेतकऱ्यांचा आहे. महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडलेला होता, त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय वाईट आहे, ते कर्ज भरू शकत नाही आणि बँकांचे रिन्युअल करा असे सारखे फोन येत आहेत, तेव्हा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? तर मंडळी, अशा प्रकारची परिस्थिती असल्यानंतर हे जे प्रकरण आहे ते खरं म्हणजे सत्ताधारी तर आहेच आहे, परंतु विरोधी पक्षाने जास्त लावून धरलं पाहिजे आणि अर्थसंकल्पीय जे आता अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनामध्ये आवाज उठवला पाहिजे, तर काहीतरी होण्याची शक्यता आहे. परंतु एक जर तुम्ही विचार केला तर जे काही सरकार आहे, तीन पक्षांचं सरकार आहे, त्यांना प्रचंड बहुमत मिळालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे काही निर्णय घेतील अशी शक्यता आता मात्र वाटत नाही आहे. यासाठी शेतकऱ्यांनाच आता रस्त्यावर उठून त्यांना आवाज उठवावा लागेल तर आणि सरकारचं लक्ष वेधून घ्यावं लागेल, त्याशिवाय आता मला असं वाटतं प पर्याय राहिलेला नाही. किंवा जर अर्थसंकल्पीय अधिवेशनात एखाद्या वेळेस शेतकऱ्यांचा मुद्दा मांडलाही जाईल किंवा कर्जमाफीबद्दलही विचारलं जाईल, परंतु ते असेच आश्वासनं आणि वर्षानुवर्ष एक दोन वर्ष निघून जाईल, त्यानंतर पुढची जी निवडणूक येईल त्याच्या अगोदर कर्जमाफी करून परत मतं कसे मिळतील या दृष्टिकोनातून तो विषय होईल असा एक अंदाज आहे. निवडणुकीपूर्वी जर सर्व पक्षांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आम्ही कर्जमाफी करू, कर्जमुक्ती करू, तर शेतकऱ्यांनी कर्ज भरायचं का? का भरायला पाहिजे? कारण ज्यांनी ज्यांनी आश्वासनं दिली आहे ती त्यांनी पूर्ण केली पाहिजे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, जर तुम्हाला शेतकऱ्यांना कोणाचे फोन आले तर त्यांनी सरळ सांगायचं की सरकारने सांगितलेलं आहे की आम्ही कर्जमाफी करणार आहे, त्यामुळे आम्ही कर्ज भरत नाही आहेत. परंतु ज्यांना शक्य असेल, ज्या शेतकऱ्यांना, त्यांनी मात्र रिन्युअल करावं. बँका मात्र धाक दाखवतात की बा तुम्हाला पुढे कर्ज मिळणार नाही, तुमचं सिबिल स्कोअर खराब होईल किंवा पुढच्या पिढीला त्रास होईल वगैरे अशा अनेक गोष्टी सांगितल्या जातात. परंतु शेतकऱ्यांनी कुठेही न घाबरता हे कर्ज भरण्याची गरज नाही, कारण कर्जमाफीची घोषणा केलेली आहे, सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे. आणि जर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल चर्चा झाली नाही, ठोस निर्णय झाला नाही, तर शेतकऱ्यांनाच स्वतः रस्त्यावर उतरून हे आंदोलन करावं लागेल आणि तरच हे सरकार कर्जमाफीच्या दृष्टिकोनातून काही विचार करेल.
आपण ज्यांना निवडून दिलं, प्रचंड मतांनी निवडून दिलं आणि त्यांचं आज सरकार आलेलं आहे, त्यांनीसुद्धा खरं म्हणजे या शेतकरी मायबाप जनतेकडे लक्ष देऊन त्यांची कर्जमाफी केली पाहिजे असं मला वाटतं. तर म्हणजे शासनाच्या विविध योजना, वेगवेगळ्या प्रकारची माहिती, लागवडीपासून तर मार्केटिंगपर्यंत विविध पिकांची माहिती तुम्हाला जाणून घेण्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.